नमस्कार. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत केल्यानं आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेलं महालक्ष्मीचं व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर करतं. म्हणून प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत हे केलं पाहिजे. वर्षातून एकदा येणारं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केलं जाणारं व्रत वैकल्याला फार महत्त्व आहे. म्हणून मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत हे सुख समृद्धीकारक ठरतं. या महिन्यामध्ये येणाऱ्या व्रताला अतिशय महत्त्व असतं. तर हे व्रत कसं करावं आणि कधी करावं? या व्रताच्या दिवशी आपण पहाटे सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावं व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. यानंतर माता लक्ष्मीचं आसन सजवावं. माता लक्ष्मीचं आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पानं, करवंदाची पानं किंवा कोणत्याही 5 झाडांची पानं आपण वापरायची आहेत. यानंतर कलश स्थापित करायचा आहे. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करून घ्यायची. यानंतर लक्ष्मीची पूजा आपण करायची. कलशाला हळद कुंकू लावून कलशामध्ये दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवायची. विड्याची पानं अथवा आंब्याची ढाळी असतील, पंचपत्री ज्या आहेत त्या कलशावर ठेवायच्या आणि त्यानंतर एक नारळ त्या कलशावरती आपल्याला ठेवून द्यायचा आहे. चौरंगावरती श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवायचं. कलशापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम, इतर फळे ठेवायची. खडीसाखर किंवा गूळसुद्धा ठेवायचा असतो. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असं व्रत करावं आणि शेवटच्या गुरुवारच्या दिवशी या व्रताचं उद्यापन करावं. मैत्रिणींनो, व्रत करणाऱ्यांनी, व्रत जे लोक करणार आहेत त्यांनी ही काळजी घ्यायला हवी. व्रत करणाऱ्या धरणारी जी व्यक्ती आहे, स्त्री आहे, पुरुष असेल तर बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत त्या व्यक्तीने कांदा, लसूण, मांसाहार टाळायचा असतो, वर्ज्य करायचा असतो. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचं सेवन करावं. शक्य असेल तर तुम्ही फक्त फलाहारच घेऊ शकता.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट, रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन आपण करू शकतो. पूजा करताना आणि कहाणी वाचताना आपलं मन शांत आणि आनंदी असावं. आपल्या घरातील वातावरण यामुळे आनंदी राहतं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणत्याही व्यक्तीकडून तुम्ही पूर्ण करून घ्यावं. परंतु जर तुम्ही स्वतः उपवास करायचा आहे, उपवास तुम्ही स्वतः करू शकता, परंतु तुम्हाला काही मासिक पाळी वगैरे आली असेल तर मात्र तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडून हे व्रत करू शकता, पूजा मांडणी करू शकता. घरामध्ये वाद भांडण करू नयेत, बोलताना चुकीचा शब्द वापरू नयेत. बाकी कोणतंही सोंग घेता येईल मैत्रिणींनो, परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही. तेव्हा जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा आपल्याला जेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात, हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी यासाठी काही सोपे उपाय आपण या दिवशी करून पाहायचे आहेत. तर ते उपाय कोणते आहेत ते आता आपण या ठिकाणी पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. रोजच्या देवपूजेमध्ये शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचं आवडतं स्थान आहे. दुसरा उपाय, लक्ष्मी मातेच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळं धनवृद्धी होते. तिसरा उपाय, लक्ष्मी माता कमळात विराजमान असतं, ते तिचं आवडीचं स्थान आहे. तर दर गुरुवारी, दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे किंवा गुलाबी कमळ आपण माता लक्ष्मीला अर्पण करावं, यामुळं माता लक्ष्मी आपल्यावरती निश्चितच प्रसन्न होते. चौथा उपाय, महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्तानं देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचं मिष्टान्न आपण अर्पण करावं. त्यामध्ये खोबरं, साखर, दही, दही साखर किंवा खडी साखर देखील तुम्ही करू शकता. तुमच्या दारामध्ये जर प्राजक्ताचं झाड असेल तर उत्तम, कारण माता लक्ष्मीला, देवीला प्राजक्ताची फुलं खूप आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर प्राजक्ताचं झाड असेल तर सकाळच्या प्रहरी काही निवडक फुलं आपण वेचून आणायची आहेत आणि देवीला फुलांनी सुशोभित करायचं आहे. मैत्रिणींनो, वैजयंती फूल देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असतं. भक्तिभावानं हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी आपल्याला लाभते.
केळीची बाग जिथे असते तिथं आर्थिक चणचण भासत नाही बघा, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसतं. अशा वेळेस जिथं केळाचं झाड असतं तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावं. तसंच शक्य असल्यास देवीला केळाचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद आपण घरामध्ये सर्वांना वाटावा. ज्या घरामध्ये तुळशी वृंदावन किंवा तुळशीचं रोपटं असतं आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो शुद्ध गाईच्या तुपाचा, त्या घरावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहत असते. रोज सायंकाळी दिवे लागणे झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपलं अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेलं घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसं आवडणार? म्हणून आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवावं, आवरलेलं नीटनेटकं असावं. अशा घरामध्ये देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसंच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असं म्हटलं जातं की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशांतता निर्माण होण्याची शक्यता असते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नका. या दिवशी केस कापणं, नखे कापणं या सर्व कामांमुळे आपल्यावरती माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार त्यामध्ये मोजू नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचं पुण्यसुद्धा लाभतं. दिवसभर केवळ फळं खाऊनच हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्या अगोदर श्री महालक्ष्मीची आरती करावी व नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे हे महालक्ष्मीचं व्रत घरातील प्रत्येक स्त्रीने किंवा पुरुषाने सुद्धा करावं. तर ही होती श्री महालक्ष्मी व्रताच्या कथाची माहिती.